किती भोगले, किती सोसले, तरी तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले, साऱ्या लेकींनी गिरवले. नमस्कार, माझे नाव तन्वी जयराम पाटील. माझा जन्म 9 डिसेंबर 2015 रोजी झाला आहे. माझ्या गावाचे नाव अंबोडे आहे. आज मी तुम्हाला थोर समाजसुधारक सावित्रीबाई फुले यांविषयी थोडक्यात सांगणार आहे. प्रथम मी त्या शिक्षणकर्त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करते. तुझ्या तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणेसे वाटते, तुझ्या विशाल पंखांखाली विश्व सारे वसावेसे वाटते. आज प्रत्येक क्षेत्रात स्त्रिया आपल्याला काम करताना दिसत आहे. असे कोणतेही क्षेत्र नाही तिथे स्त्रिया नाहीत. स्त्रियांनी खूप प्रगती केली आहे. हे सर्व श्रेय जाते सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी स्त्रियांना शिकण्याची परवानगी नव्हती, त्यामुळे वाचन लेखन यापर्यंत स्त्रियांचा कसलाच संबंध नव्हता. या अनिष्ट पद्धती मोडून काढण्यासाठी सावित्रीबाई फुलेंनी mahatmaphule यांनी मुलींची पहिली शाळा पुणे जिल्ह्यात येथे स्थापन केली. ती मुलींची पहिली शाळा होती. सावित्रीबाई फुले स्वतः मुलींना शिकवायला जात असत, परंतु हे त्या काळच्या लोकांना आवडत नव्हते. म्हणून लोक त्यांच्यावर शेण, माती, कचरा टाकत असत. परंतु सावित्रीबाई फुलेंनी mahatmaphule हे मागे हटले नाहीत. त्यांनी आपले कार्य चालूच ठेवले. अखेर प्लेगग्रस्त रुग्णांची सेवा करत असताना सावित्रीबाई फुले यांना प्लेगची लागण झाली. त्यातच त्यांचा मृत्यू 10 मार्च 1997 साली झाला. एवढेच म्हणावेसे वाटते. अंधारातून प्रकाशाकडे जिने आम्हाला पोचवले, अंधारातून प्रकाशाकडे जिने आम्हाला पोचवले. चूल आणि मूल या पलीकडे हे जग हे सारे दाखवले, चूल आणि मूल या पलीकडे हे जग हे सारे दाखवले. ते शिक्षणकर्त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.